लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव आता नुकत्या झालेल्या विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत या निवडणुकाकडे पाहता सर्वसामान्य लोकांचं म्हणणं असं आहे एविंग मशीनमध्ये काहीतरी वळ झालेला आहे आणि हा निकाल ईम मशीन असा लागलेला ते आहे तेव्हा इथून पुढे जे मतदान होईल ते बॅलेट पेपरवर व्हावं हा सर्वसामान्य लोकांचा मनामध्ये शंका निर्माण झालेली आहे आणि त्यांचा आम्हाला प्रश्न आहे समाजामध्ये फिरताना बऱ्याचशा लोकांनी सांगितलं का अशा प्रकारचा ई व्ही एममध्ये गोंधळ जर असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला काय हरकत आहे आणि म्हणून हा जो मोर्चा आहे कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही कुठल्या राजकीय स्टंट नाही तमाम जनता सर्व नागरिकांच्या मनामध्ये निर्माण हो देवा बॅलेट पेपरवर काय फरक पडणार आहे ज्यांना ज्यांना जनता मतदान त्यांना तर करणारच आहे एमिम मध्ये केलं काय आणि बॅलेट पेपरवर केलं काय तर लोकांची अशी इच्छा आहे आणि म्हणून आम्ही समाजात फिरतानी एखादं सत्य काम करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावं आणि यामध्ये तुम्ही असावं अशी लोकांची इच्छा होती आणि म्हणून सर्व मानभाऊ पंथ आणि वारकरी संप्रदाय सर्व कीर्तनकार गायक वादक महाराज मंडळी आणि मानभाऊ पंथातले सर्व अनुयायी आम्ही सर्वांनी असं ठरवलं का आपण जनतेला आवाहन करू आणि निवडणूक आयोगाला प्रामाणिकपणे विनंती करू का इथून पुढं जे इलेक्शन होईल ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि याकरता सर्व वारकरी गायक वादक या त्याचप्रमाणे महानभंताचे लोक आणि इतर सर्वसामान्य नागरिक उद्या दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता गोल पकडत या ठिकाणाहून अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये हे निवेदन देण्यासाठी येणार आहेत मी नाशिक जिल्ह्यातील सर्व वारकरी मानवपंत आणि इतर ज्यांनाही शंका वाटत असेल त्या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आशीष मी सर्वांना आजच्या दिनी विनंती करीत आहे